शिंदखेडा येथील पीक संरक्षण सहकारी सोसायटीच्या वतीने नियमित सेवा कर भरणाऱ्या सभासदांना डस्टबिन वाटपाचा कार्यक्रम सोसायटीचे चेअरमन दत्तात्रय देसले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. सोसायटीचे पदाधिकारी तथा नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा देसले यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधत सदर वाढदिवस केक कापून साजरा करून उपस्थित नियमित शेतकऱ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. याप्रसंगी नगरपंचायत माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, रावसाहेब राजेंद्र देसले, रावसाहेब सुभाष देसले, chairman Dattatray Desale, vice chairman Yadav Marathe आदी उपस्थित होते. प्रास्ताविक सचिव मनोहर भामरे यांनी करत सोसायटीच्या विविध उपक्रमाविषयी माहिती दिली. नियमित शेतकरी सोबत इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी डस्टबिन वाटप केले. सोसायटीचा पारदर्शी कारभार सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने सुरू आहे. यावेळी chairman Dattatray Desale, vice chairman Yadav Marathe, संचालक अरुण देसले, दिलीप पाटील, विजय नाना चौधरी, योगेश देसले उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार सचिव मनोहर भामरे यांनी केले. Prashna Chinha News, Yadavrao Sawant, Shindkheda.
खेडा पीक संरक्षण सहकारी सोसायटीचे जे शेतकरी सभासद असतात, दरवर्षी रेग्युलर वर्गणी भरणारे सभासदांचा आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीही आप्पासो प्रकाश नागोजी देसले यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी छोटेखानी समारंभ आयोजित केला होता. दरवर्षी सभासदांना प्रोत्साहन मिळावे व सर्वात सर्व जास्तीत जास्त शेतकरी सभासदांनी संस्थेची पीक पहारा वर्गणी भरावी याकरता काही सभासद शेतकऱ्यांना हेवा वाटावा म्हणून जे रेग्युलर दरवर्षी सभासद वर्गणी भरतात अशा 15 सभासद शेतकरी बांधवांचा सत्कार स्वच्छतेचा संदेश देऊन डस्टबिन म्हणून सप्रेम भेट देण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, चेअरमन नानासो दत्तात्रय जगन्नाथ देसले, व्हाईस चेअरमन दादासो यादव प्रेमराज मराठे, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ दिलीप आधार भामरे, माजी चेअरमन नानासो विजय पोपट चौधरी, आमचे मार्गदर्शक सुभाष रावसाहेब देसले, प्रगतिशील शेतकरी राजेंद्र शिवदासजी देसले, या गावाचे नेहमी मदत करणारे, अग्रेसर राहणारे असे विरोधी पक्षनेते माननीय भाऊसाहेब सुनीलजी चौधरी व इतर सर्व शेतकरी सभासद बांधव व आमच्या शिंदखेडा पीक संरक्षण सहकारी सोसायटीचे सर्व संचालक मंडळ व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल मी संस्थेमार्फत जाहीर आभार व्यक्त करतो.